धान्यांची ओळख करून घ्यायची आहे. कशाची? धान्यांची, आहे का नाही? आपण रोज घरी चपाती, वरण, भात खातो का नाही? मग ते कशापासून बनतं? तर धान्यापासून बनतं. मग कोणत्या धान्यापासून काय बनतं, आज आपण ते बघू आणि धान्यांची नावं बघू. आपण चपाती खातोय ना, पोळी खातो. पोळी कशापासून बनते? पिठापासून. पीठ गव्हापासून. यांची ओळख करून घ्यायची आहे. हा, माझ्या मागे म्हणायचे सर्वांनी. ही कशाची आहे? हरभरा डाळ. कशाची आहे? हरभरा डाळ. आपण कढीपीठ म्हणतो ना, चण्याचं पीठ, घरी आपण पदार्थ करून खातो त्याचे वेगळे वेगळे, ती ही डाळ आहे, चना डाळ. तिलाच म्हणतात हरभरा डाळ. त्याच्यानंतर ही आहे तूर डाळ.
त्याची भाजी बनते.
हा, याच्यापासून आपण वरण बनवतोय ना. मसूर डाळ. ही डाळ जास्त करून आपण खिचडीमध्ये वापर करतो हिचा. कुठली आहे? मसूर डाळ. हिचा रंग कसा आहे बघा बरं, लाल आहे का केशरी आहे?
केशरी.
ऑरेंज, शाबाश, बरोबर. ही आहे मूग डाळ. काय आहे? मूग डाळ. आपण मुगाचं वरण खातो का नाही? अख्खा मूग सुद्धा असतं, पण ही त्याची डाळ आहे, मूग डाळ. पकड. त्याच्यानंतर ही आहे उडीद डाळ. उडीद डाळ. आता मी तुमच्याकडे कुठली डाळ द्यायले हे लक्षात ठेवायचंय. हा, प्रत्येकाकडे मी एक पॉकेट द्यायले, मग या पॉकेटमध्ये आपल्याकडे कुठली डाळ आहे हे नाव लक्षात ठेवायचं. मी विचारणार बरं का. हा, आता हे आपण हरभरा डाळ बघितलं होतं की नाही अगोदर? हा, हा पूर्ण अख्खा हरभरा आहे. याची आपण उसळ करून खातो है ना, भिजवून उसळ करून आपण या हरभऱ्याची खात असतो. याला म्हणायचं हरभरा. चवळी. चवळीची डाळ पण असते आणि या चवळीची उसळ देखील करून खातात. याच्यानंतर आहे हा वाटाणा. वाटाणा आपण खिचडीमध्ये खातो का नाही वाटाणा? ये नंदिनी, ये पुढे. अरे तू आहेस ना शिवानी, घे. याच्यानंतर हा आहे काबुली चना. हा हरभरा आणि हे चणे एकच, या दोन्ही हरभरे आहेत, पण प्रकार मात्र याचा वेगळा आहे. याला हरभरा हा गावरानी आहे, हा, आणि हा आहे काबुली चना.
ही आहे मटकी. मटकी सगळ्यांच्या ओळखीची आहे की नाही? कुणा कुणाला आवडते मोड आलेली मटकी? मोड आलेली मटकी आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक असते. याच्यातून आपल्याला भरपूर प्रथिनं मिळत असतात. ही आनम, आनम ये पुढे ये. इथे अगं सर्कल मध्ये बघा. मला सांगा तुमच्याकडे कुठली डाळ आहे? हा? मी डाळीचं नाव घेते, त्यांनी स्वतःची डाळ दाखवायची. चवळीची डाळ कुणाकडे? चवळी, चवळी कुणाकडे? चवळी, चवळी आहे का नाही? बघा बरं तिच्याकडे चवळी आहे. सगळ्यांनी बघितली ना? तुम्हाला जर मी धान्य दाखवलं तर तुम्हाला ते धान्य ओळखता आलं पाहिजे, आहे ना? चवळी कुणाकडे आहे? माहेश्वरीकडे. बघू ग, म्हणा परत एकदा चवळी. हरभरा कुणाकडे आहे? हा म्हण ना, माझ्याकडे आहे. काय हा? हो, पण हे धान्याचं नाव काय आहे? इथे इथे बघ, इथे नाही, हे काय आहे? हा हरभरा आहे ना? हे बघा, हा हरभरा, चवळी. त्याच्यानंतर मसूर. मसूर कुणाकडे आहे? मसुरीची डाळ, मसुरीची डाळ कुणाकडे आहे? काय नाव आहे तुझं ग? नाव सांग तुझं. भक्ती. भक्तीकडे आहे मसुरीची डाळ. कोणत्या रंगाची आहे ही? केशरी रंगाची आहे ना, ऑरेंज. ही आहे मसुरीची डाळ, लक्षात ठेवायचं हा. त्याच्यानंतर वाटाणा कुणाकडे आहे? बघू. हा आहे वाटाणा. वाटाणा, चना नाही, हा चना आहे. यालाच आपण हरभरा पण म्हणतो. हा? उडीद डाळ कुणाकडे आहे? उडीद नाही. उडीद कुणाकडे आहे? शाबास, ही आहे उडीद डाळ, पांढऱ्या रंगाची असते आहे ना. त्याच्यानंतर तुरीची डाळ, तूर डाळ, बरोबर, ही आहे तूर डाळ. हरभरा डाळ म्हणा, हरभरा डाळ बघितली ना सगळ्यांनी कशी आहे डाळ? काबुली चणे कुणाकडे आहेत ग? हा, याला म्हणायचं काबुली चना. मूग डाळ, मटकी, सगळ्यांच्या आवडीची मटकी. किती झाले बरं हे?
10.
10. आज आपण 10 धान्यांची नावं बघितली आहे ना. परत एकदा म्हणा, वाटाणा, तूर डाळ, मसूर, हरभरा, चवळी, हरभरा, काबुली चना, मूग डाळ, मटकी. आता सगळ्यांनी आपापल्या जागेवर बसायचा. मी बोट ठेवलं, तुम्ही नाही ठेवायचं. तूर डाळ, मसूर डाळ, हरभरा डाळ, हरभरा, चवळी, हरभरा डाळ, काबुली चणे, मूग डाळ, मटकी.